DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
शिरूर तालुक्यातील खडकवाडी गावात एका मेहनती शेतकऱ्याचं सर्वस्व जळून खाक झाल्याची घटना रविवारी पहाटे समोर आली. संदीप बबन धुमाळ या शेतकऱ्याच्या कांद्याच्या वखरीला अज्ञात व्यक्तीनं पेट्रोल टाकून जाणीवपूर्वक आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. या भयानक घटनेत संदीप धुमाळ यांच्या अंदाजे एक लाख ऐंशी हजारांचं नुकसान झालंय. त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट कोसळलंय. धुराच्या लोटांनी दिला धोका, पण वेळ निघून गेली होती. रोजच्या प्रमाणे पहाटे गावात शांतता होती. मात्र अजय धुमाळ, अतुल धुमाळ आणि मच्छिंद्र धुमाळ हे गावातून जात असताना त्यांना धुराचे लोट दिसले. संशय येताच त्यांनी न थांबता संदीप धुमाळ यांना फोन करून कळवलं, तुमच्या वाखारीला आग लागली, लवकर या. धावत घटनास्थळी पोहोचलेले संदीप धुमाळ हे जेव्हा पोहोचले तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या मेहनतीचं फळ भस्मसात झालेलं होतं. एक ठेव व पाच गळे जळून खाक झाले होते. मेहनतीवर पाणी, डोळ्यात अश्रू, मनात वेदना. संदीप धुमाळ यांनी दिवसरात्र कष्ट करून उभा केलेला कांद्याचा साठा हा त्यांच्या कुटुंबासाठी आशेचा किरण होता. वाढत्या महागाईत शेतीतून मिळणाऱ्या उत्पत्ता उत्पन्नातूनच त्यांनी हे कांदे साठवलेले होते, जे बाजारात विकून घरखर्च भागवण्याचा त्यांचा मानस होता. पण एका निर्दयी हातानं त्या सर्व स्वप्नांवर काळोखी उठले. कोण होता तो? गावात भीतीचं वातावरण. ही आग नैसर्गिक नसून पेट्रोल टाकून लावलेली असल्याचं स्पष्ट संकेत मिळतात. कोणीतरी जाणीवपूर्वक हे कृत्य केल्याची शक्यता असून संपूर्ण खडकवाडीत भीतीचं आणि संशयाचं वातावरण आहे. आज एकाची वखार जळाली, उद्या कोणाचं काय होईल अशी चिंता शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. सखोल चौकशीची मागणी, पोलिसांकडून तपास सुरू. संदीप धुमाळ यांनी शासनाकडे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची व दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. स्थानिक पोलीस प्रशासनानेही तातडीने तपास सुरू केला असून लवकरच गुन्हेगारांचा छडा लावू असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय.
खडकवाडी येथील धुमस्थळ येथे राहणारे संदीप बबन धुमाळ संदीप बबन धुमाळ यांच्या वखारीला अ, माझे बंधुराज संदीप बबन धुमाळ यांच्या वखारीला अ, अ, शुक्रवार दिनांक अ, शुक्रवार दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमाने पेट्रोल टाकून आग लावली. या आगीमध्ये संदीप बबन धुमाळ यांचे अ, एक ते आ- एक लाख ऐंशी हजार ते एक लाखाचे नुकसान झाले आहे. आग आग लागल्यानं आग लागल्याचे अ, अ, अतुल ना अतुल धुमाळ, अजय धुमाळ आणि अ, मच्छिंद्र धुमाळ यांनी बघितले.
मच्छिंद्र.
धूर निघत असताना वखारीतून धूर निघत असताना त्यांनी आमचे स बंधुराज बंध स- संदीप बबन धुमाळ यांना कळवले. संदीप बबन धुमाळ तिथे आले असता तर दोन गाळ्याने आगीने पेट घेतला होता. आगीने पेट घेतला असताना विझवता विझवता च- एक ते पाच गाळ्यांचे नुकसान झाले आहे. या गा नुकसान झालेल्या अज्ञान इस्मानाची सखोल चौकशी व्हावा अशी शासनाकडे मी मागणी करत आहे. या म आणि स- कठोर कठोर अ, झा.
हा, झालेल्या झालेल्या लुस्का लुस्कानीची भरपाई आम्ही शासनाकडे करत आहे.
झालेले.
ती अ, शासनाने याच्याची क चौ सखोल चौक अ, सखोल चौकशी करावी आणि झालेली नुकसान भरपाई शासनाकडून मदतीचा हात मिळावा यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करत आहे.
चौकशी करून.
आणि अ, ज्या ज्या विस्ताराने आग लावली त्या इस्मानाची पोलिसांमार्फत अ, स- चौकशी करून तो तोही पकडण्यात यावी.